जर तुम्ही पीक विमा भरलेला असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, तरच तुम्हाला पीक विमा इथं मिळणार आहे. तर पीक विमाचे जे काही अर्ज दुरुस्तीला सात दिवस इथं मुदत मिळालेली आहे, तर त्या आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भरलेला आहे तर अशा शेतकऱ्यांना अर्ज दुरुस्तीचा जे काही एस एम एस त्यानंतर तुम्ही लॉग इन करून चेक करायचं आहे. जर तुमचा अर्ज दुरुस्तीला आला असेल तर तुम्हाला सात दिवसाच्या आत अर्ज दुरुस्ती करून घ्यायचा आहे. अर्ज जर दुरुस्ती केला नाही तर तुम्हाला इथं पीक विमा तुमचा मिळणार नाही. तर आजच चेक करा. तर ते कशा प्रकारे करायचं आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला पीक विमा याचा टाईप करायचा आहे. त्यानंतर पहिले जी लिंक येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्ही सी एस सीमधून भरलेला असेल तर तुम्ही ज्या जिथून तुम्ही सी एस सीवरून फॉर्म भरलेला आहे तिथं जाऊनसुद्धा तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स पूर्ण अपलोडिंगला आलेले आहेत का, त्यानंतर आधारमध्ये काही बदल झालेला आहे का, त्यानंतर सर्व तुम्ही स्पेलिंग वगैरे चेक करून तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे जर एडिटला आलेला असेल तर चुकीचा असेल तर ते तुम्ही लवकरात लवकर चेंज करून घ्या. त्यानंतर इथं फार्मर कॉर्नर यावरती ज्या क्लिक करायचं आहे तर त्यावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला जे आहे तुम्ही घरबसल्यासुद्धा तुम्ही जरी सी एस सीमधून भरलेला असेल तर इथून लॉग इन करूनसुद्धा चेक करू शकता. तर इथं लॉग इन फॉर फार्मर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपण जे काही मोबाईल नंबर टाकला होता तिथं मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून रिक्वेस्ट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर मी माझा मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून रिक्वेस्ट ओ टी पीवरती क्लिक करणार आहे. तर इथून तुम्ही कॅप्चासुद्धा रिफ्रेश करू शकता. तर मी इथे कॅप्चा टाकलेला आहे. तर कॅप्चा टाकल्यानंतर रिक्वेस्ट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. जर तुमच्या फॉर्मला एकापेक्षा जास्ती मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्हाला आधार नंबर टाकून साइन इन यावरती क्लिक करायचं आहे. तर मी रिक्वेस्ट ओ टी पीवरती क्लिक करणार आहे. तर इथं कॅप्चा ज्या घेत नाही तर कॅप्चा पुन्हा रिफ्रेश करून टाकणार आहे. त्यानंतर रिक्वेस्ट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जर तुमच्या फॉर्मला दोन नंबर लिंक असेल तर तुम्हाला इथं आधार नंबर टाकून लॉग इन आहे. त्यानंतर लॉग इन केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथं दिसेल. तर इथं तुम्ही जे आहे लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. जर तुमचे डॉक्युमेंट्स अपलोडिंगला आले असेल तर तुम्हाला इथं शो करेल. त्यानंतर इथं तुम्ही तुमचा जो काही पीक विमा आहे ते जमा झाला की नाही चेक करू शकता. तर इथून तुम्ही यामध्ये ज्या तुमच्या अर्जामध्ये दुरुस्ती करू शकता व काही अडचण जात असेल, जर तुम्हाला त्रुटीचा जे काही मेसेज आलेला असेल किंवा तुम्हाला इथं ऑनलाईन त्रुटीमध्ये दिसत असेल तर तुम्ही इथून ज्या तुमचे जे काही डॉक्युमेंट्स अपलोड करून हे जे फॉर्म आहे ते एडिट करू शकता. तर अधिक माहितीसाठी व यावरती सविस्तर व्हिडिओसाठी आपला O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.